एक अनोखे गाव जिथे कोणत्याही घराला दार नाही. लोक कोट्यवधी रुपयांच्या वस्तू आणि सोने उघड्यावर ठेवतात. गेल्या तीनशे वर्षांत येथे एकही चोरी झालेली नाही. हे महाराष्ट्रातील shanishinganapur गाव आहे. येथील लोकांचा असा विश्वास आहे की येथील रक्षणकर्ता पोलीस किंवा कुलूप नाही तर स्वतः भगवान shanidev आहेत. असे म्हटले जाते की शतकांपूर्वी नदीच्या किनाऱ्यावर शनिदेवाची मूर्ती वाहून नेण्यात आली होती. त्यानंतर गावप्रमुखाच्या स्वप्नात shanidev प्रकट झाले आणि म्हणाले, मला या गावात स्थापित करा. मी या गावाचे रक्षण करीन. तुम्हाला कोणत्याही दरवाजांची किंवा कुलुपांची गरज भासणार नाही. पण थांबा, जर कोणी चोरी करण्याचा प्रयत्न केला तर काय? येथून कथा धोकादायक होते. असे मानले जाते की जो कोणी येथून चोरी करतो तो गावाची सीमा ओलांडताना आंधळा होतो किंवा रक्ताच्या उलट्या करून मरतो. शनिदेवांचा न्याय लगेच मिळतो. या भीतीमुळे आणि अफाट श्रद्धेमुळे आजही या गावातील घरे, दुकाने आणि काही दारविहीन आहेत. हे गाव अजूनही जगासाठी श्रद्धेचा आणि न्यायाचा जिवंत पुरावा आहे. कमेंटमध्ये जय shanidev नक्की लिहा.